नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. Tonsilitis, chronic tonsilitis किंवा क्रॉनिक ॲडेनोटॉन्सिलायटिस म्हणजे ज्याच्यामध्ये वारंवार टॉन्सिलमध्ये इन्फेक्शन होतं किंवा कान नाक घशाचं कुठलंही इन्फेक्शन जे असेल, मग कोणाला वारंवार सर्दी होण्याचा त्रास असेल. अनेक पेशंट येतात बघा ज्यांना नेहमी सर्दी होतं, थोडंसं जरी वातावरणामध्ये बदल झाला किंवा खाण्यामध्ये थोडं जरी आंबट किंवा थंड वस्तू वगैरे आली तर लगेच त्यांना खूप जास्त सर्दी होतं, टॉन्सिल वाढतात, गळ्यामध्ये नेहमी ज्यांना खिचखिच राहते किंवा नेहमी त्यांना असं खेकरावल्यासारखं राहावं लागतं, खूप कफ असं काढत राहावं लागतं, स्टिकी सेन्सेशन त्यांना थ्रोटमध्ये नेहमी असतं किंवा नेहमी शिंका येणं, थोडं जरी डस्ट आलं, थोडं जरी काही झटकझुटक केलं तरी पण त्यांना शिंका खूप येतात. तर ॲलर्जिक सर्दीचासुद्धा त्रास त्याच्याशी संबंधित असतो. म्हणजे तुमचं नाक, कान आणि घसा हे एकमेकांशी रिलेटेड असतं. जर तुम्हाला ॲलर्जिक सर्दीचा त्रास असेल तर तुम्हाला नाकामध्ये इरिटेशन होणार, शिंका येणार, नाकातून पाणी वाहणार, त्याच्यामध्ये गळ्यामध्ये सुद्धा खाजवल्यासारखं होणार किंवा गळ्यामध्ये कंटिन्यू इरिटेशन वाटेल किंवा कफ आल्यासारखं तुम्हाला नेहमी <coughs> असं खेकत राहावं लागतं. अनेकांना जेव्हा सर्दी होते तेव्हा कानामध्ये दुखते, कानामध्ये पेन होतो, ठणकल्यासारखं होते. कधी कधी काही काही पेशंटला खूप जास्त इचिंग असते, म्हणजे नाकांना नुसतं रब करावं वाटते किंवा त्यांना डोळ्यांनासुद्धा खूप खाज असते, डोळ्यातूनसुद्धा पाणी येतं जसं नाकातून पाणी वाहते तसं. तर याच्यासोबत त्यांना क्रॉनिक ॲडेनोटॉन्सिलायटिस म्हणजे खूप जास्त टॉन्सिल्स वाढतात. स्पेशली आपल्याला लहान मुलांमध्ये बघायला मिळतं की त्यांना खूप टॉन्सिलचा त्रास असतो, नेहमी नेहमी टॉन्सिल वाढून असतात. टॉन्सिल वाढल्यामुळे सर्दीमुळे मग काय असतं, इच्छा ज्या ग्लँड्स असतात किंवा ॲडेनॉइड्स आहे ते सुद्धा वाढतात, लिम्फ नोड्स वाढतात, म्हणजे त्यांना नेहमी शरीरामध्ये मग त्याच्यामुळे ताप राहतो आणि ताप, ॲलर्जिक सर्दी, टॉन्सिल्स हे सगळं राहून राहून शरीरामध्ये त्यांची इम्युनिटीही कमी होतं, रोगप्रतिकारकशक्ती कमी होऊन जाते आणि खूप जास्त थकवा आणि विकनेस. म्हणजे जे पेशंट आमच्याकडे येतात बघा ज्यांना ॲलर्जिक रायनायटिसचा हा त्रास असतो, क्रॉनिक ॲलर्जिक रायनायटिस किंवा क्रॉनिक ॲडेनोटॉन्सिलायटिस, हे सगळे जे क्रॉनिकवाले पेशंट आहे यांना खूप जास्त विकनेस राहतो, शरीरामध्ये ताप असतो आणि विकनेस असते आणि लगेच वारंवार ते पेशंट हे आजारी पडतात. अनेक पॅरेंट्स आपल्या मुलांनासुद्धा घेऊन येतात की यांना नेहमी सर्दी होते, खोकला होते, आम्ही औषधी देतो, पण वारंवार पुष्कळ वेळा पॅरेंट्सच वारंवार औषधी देऊन देऊन ते स्वतःच डॉक्टर झाल्यासारखं आपल्या मनानेच मुलांना अँटीबायोटिक्स देऊन देतात. त्याच्यामुळं काय होतं की त्यांची इम्युनिटीही कमी होते. पुष्कळ वेळा अँटीबायोटिकची आवश्यक आवश्यकतासुद्धा नसते आपल्याला, पण ते आपण त्यांना देत असतो. त्याच्याने इम्युनिटी कमी झाली की परत फिवर येणार, परत दुसरे इन्फेक्शन वारंवार होणार होणार व्हायरल इन्फेक्शन्स होणार. तर याच्यासाठी तुम्ही आपल्या मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. सोबत त्याच्यासोबतसाठी डाएट बरोबर ठेवा आणि होमिओपॅथीच्या औषधी, होमिओपॅथिक मेडिसिन क्रॉनिक डिसिजेससाठी एकदम बेस्ट आहे, ज्याचा कुठलाही काही साईड इफेक्ट नाही बघा. होमिओपॅथिक औषधं टॉन्सिलायटिसचे पेशंट असतील, तुमचे ॲलर्जिक रायनायटिसचे पेशंट असतील, ज्यांना बाळ कफ असतो, लहानपणापासून कफाचा त्रास आहे, म्हणजे कान, नाक, घसा, जर तुम्हाला हे वारंवार इन्फेक्शन होत गेलं तर हळूहळू तुमचं जे इन्फेक्शन आहे तुमच्या चेस्टमध्ये येणार आणि एकदा चेस्टमध्ये इन्फेक्शन हे वारंवार होत राहिलं तर क्रॉनिक ब्रॉन्कायटिस म्हणजे किंवा क्रॉनिक ॲस्थमा किंवा ब्रॉन्कियल ॲस्थमा हा त्रास जसं जसं वय वाढत जाते तुम्हाला हा त्राससुद्धा उद्भवायला याची सुरुवात होऊन जाते. अनेक पेशंट आहे ज्यांना दहा दहा वर्षापासून सर्दीचा त्रास होता किंवा आठ आठ वर्षापासून सर्दीचा त्रास होता, त्यांना आता दम्याचा त्रास सुरू झाला किंवा ब्रॉन्केल ब्रॉन्कियल ॲस्थमाचा त्रास सुरू झाला. त्याच्यामुळे काय होतं, नेहमी कफ राहणं छातीमध्ये, खोकला येत राहणं, थोडं जरी वेदर चेंज झालं तरी लगेच सर्दी खोकला होणं. तर होमिओपॅथीच्या औषधी तुमच्या नाक, कान, घशाचं कुठलं इन्फेक्शन असो, मग ते तुमचं टॉन्सिलचं असो, तुमचं सायनसचा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला नेझल पॉलिप असेल, तुम्हाला डी एन एस असेल, डेव्हिएटेड नेझल सेप्टम म्हणतो, ॲडोनाइट्सचा त्रास असेल, कानाचा जर त्रास असेल, कानामध्ये स पुष्कळ वेळा आपण बघतो कॉमनली आपण डॉक्टरकडे जातो तर आपण डॉक्टर म्हणतात की तुमची सर्दी ही कानाकडे गेली आहे, तर ते तुम्हाला वारंवार सर्दी राहून कानाकडे सुद्धा त्याचं इन्फेक्शन होऊ शकते. मग कधी कधी कान फुटतात, आपण मराठीत म्हणतो आपण का कान फुटला आहे. कान फुटणं म्हणजे काय, तर तुमच्या कानामधून पस तयार होणं, तो पस वाहत राहतो. कधी कधी तर हे जर वारंवार जर कान फुटत असेल तर तुमच्या कानाच्या पडद्याला छिद्रसुद्धा पडू शकते. म्हणून लवकरात लवकर जर असं त्रास असेल, निदान झालं असेल तर आपण नक्कीच होमिओपॅथीचं औषध घ्याल. होमिओपॅथिक मेडिसिननी हा आजार पूर्ण समूळ नष्ट होतो. अनेक पेशंट आहे ज्यांना आता कुठलाच औषधी सुरू नाही आहे, चार चार पाच पाच वर्ष झाले आमचे पेशंट ज्यांना आता हा ॲस्थमाचाही त्रास नाही आहे, टॉन्सिलचाही त्रास नाही आहे. जसं नॅचरली आपल्याला वर्षातून दोन तीनदा ताप येतो किंवा सर्दी होतं तर ते it's common. परंतु जर तुम्हाला वारंवार इन्फेक्शन होत असेल, नेहमी तुमचे टॉन्सिल पूर्ण वाढलेले असे गोळे, तुमच्या घसा पूर्ण गळा आपण जर चेक केला तर पूर्ण चोकअप राहत असेल, तर हे इन्फेक्शन वारंवार जर होत असेल तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये खूप धोकादायक आहे. याच्यामुळे दुसरे इतर आजार खूप लवकर होतात, इम्युनिटी कमी होते, विकनेस नेहमी राहतो पेशंटला, थकवा राहतो, कोणतं काम करण्यामध्ये उत्साह राहत नाही, निराशा त्यांच्या मनामध्ये तयार होते. तर अशा याच्यामध्ये त्या आजाराच्या मुळापर्यंत जाऊन मग तुम्हाला तिथे फॅमिली हिस्ट्री आहे का, जे ॲलर्जिक प्रॉब्लेम असतात बघा, याच्यामध्ये अनेक वेळा आपण फॅमिली हिस्ट्री बघायला मिळते की त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी, जसं वडिलांना, आजीला, आजोबाला, आईला, मावशीला, म्हणजे कोणाला तरी ॲलर्जिक सर्दीचा त्रास, दम्याचा त्रास हा असू शकतो. किंवा एखादा जर स्किन डिसीज असेल कोणाला, जसं एक्झिमा आहे, इसबगोल आहे, सोरियासिससारखा आजार आहे, जर हे आजार तुम्ही काही औषधी घेऊन सप्रेस केला असेल तर जर स्किन डिसीज जर सप्रेस झाला तरीसुद्धा ॲस्थमासारखा आजार हा उद्भवू शकतो. तर हे खूप म्हणजे अनकॉमन प्रॉब्लेम्स आहेत, परंतु याच्यासाठी होमिओपॅथीचं औषधी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर नक्कीच आपल्याला जर असा त्रास असेल तर आपण या औषधांचा ट्रीटमेंट नक्कीच घेतलं पाहिजे. आणि मुलांचं आपल्या स्पेशली काळजी घेऊन त्यांची इम्युनिटी ही कशी वाढेल याच्याकडे पॅरेंट्स नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे. Thank you, धन्यवाद.